नमस्कार, V K News आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्व गेलं, हातातोंडाचा घास गेला, आमच्या शेतातील माती खरडून गेली, शेतात मातीच राहिली नाही तर शेती करावी कशी हा मोठा प्रश्न आहे. यास यासाठी शंभर टक्के अनुदानाच्या मागणीसाठी लातूर उमरगा महामार्गावर तेरणा नदीच्या पुलावर शेतकऱ्याचे रास्ता रोको आंदोलन. नमस्कार, V K News आपलं स्वागत आहे. आज लातूर उमरगा महामार्ग शेतकऱ्यांनी तेरणा नदीच्या पुलावर अडवलेला आहे. या ठिकाणी आपल्यासोबत शेतकरी आहेत, जाणून घेऊया हा हे आंदोलन कशासाठी चालू आहे.
सर्व महाराष्ट्राला माहिती आहे की मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त या पुराने नुकसान केलं. गेली पाच महिने झालं पाऊस चालू आहे. मे महिन्यापासून पाऊस चालू आहे, आजपर्यंत पाऊस बंद नाही आहे. आता शेवट पावसाने जे कहर केलेला आहे आणि इतकी अतिवृष्टी झालेली आहे की तुम्ही पहा, आता नदी दुथंडी व्हायला लागलेली आहे. दहा किलोमीटरचं पात्र आहे. एक या गावाचं एक हजार हेक्टरमध्ये पाणी साचले जमिनीमध्ये, त्याचा पंचनामा कसा करणार? विमा भरून घेतला, विम्याचे पैसे देतो म्हणतात, कापणी नंतर कापणी कशी करणार पिकाची, तुम्हीच सांगा. तर अशा प्रकारची परिस्थिती मराठवाड्यातल्या सर्व गावामध्ये झालेली आहे. हे आमचा रस्ता रोको एका गावासाठी, एका तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी नसून संपूर्ण मराठवाड्यासाठी आहे. मराठवाड्यामध्ये ही ज्या ज्या ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याचा पंचनामा वगैरे न करता सरकारने सरसकट हेक्टर पन्नास हजार रुपये द्यावे व विम्याचे जे पैसे आहेत ते ज्यांच्या ज्यांच्या शेतात पाणी शिरले त्यांच्या त्यांच्या शेतात शंभर टक्के विमा द्यावा म्हणून आमचे आंदोलन चालू आहे. हां, ते आम्हाला हेक्टर पन्नास हजार रुपये द्या. मराठवाड्यातल्या सगळ्या लोकांना ज्यांच्या ज्यांच्या शेतात आता पाणी गेलेलं आहे, पूर्ण नुकसान झालं आहे, त्यांनी म्हणा आम्ही पंचनामे करतो. एन डी आर एफची मदत आठ हजार चारशे आहे, ती पुरत नाही हेक्टरी. तीन हजार रुपये सुद्धा एकरी मिळत नाहीत. सोयाबीनच्या पिशवीची किंमत तीन हजारपेक्षा जास्त आहे, मग भागणार कसं आमचं? म्हणून आमची विनंती आहे की विमा पूर्ण द्या, हेक्टरी ताबडतोब द्या, पंचनामे करत बसू नका, सरसकट मदत द्या. दीपावली दसरा जवळ आलेला आहे, प्रश्न पडला की सण कसा करायचा, दीपावली दसरा सण कसा करायचा हा प्रश्न पडला. ही मागणीसाठी मी इथं बसतोय.
आज आम्ही जी शेतकरी इथं जमलेले आहोत, killari, हातरगा, कवठा, कवठ्याचे सगळ्यात जास्त आहेत, कारण हे शिवार सगळं बघला का तुम्ही पूर्ण पाण्याखाली आहे आमचा, जवळजवळ पाचशे एकर आमचं पाण्याखाली आहे सगळं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमची मागणी काय, हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या आणि ओला दुष्काळ जाहीर करा, तरच हे शेतकरी आणि सरसकट मदत द्या. ह्याचं नाही त्याचा पंचनामा करायला हे असं काहीच नको, सरसकट शेतकऱ्याला मदत द्या, कारण लई नुकसान झाले शेतकऱ्याचं, पीक गेलंय, पाण्यानं काय सगळं झाकून गेले पीक आणि येऊ शकत नाही, एक रुपयाचं पीक निघू शकत नाही.
या इकडे बसा,
म्हणून असं आमची विनंती आहे सरकारला की लवकरात लवकर मदत जाहीर करा आणि आमचं हे आंदोलन मिटवा.
सेवाग्राम बसा इकडे या, या इकडे या, बसा खाली पोरं बसा.
कारण लोक एवढे जमलेत की इथं सगळ्या ह्या भागातले सगळे शेतकरी आहेत. आणि आमची मागणी हीच आहे की महाराष्ट्रात जिथे जिथं असे पाणी पडून पाऊस पडून नुकसान झालं आहे, सरसकट शेतकऱ्याला पन्नास हजार हेक्टरी द्या आणि ओला दुष्काळ जाहीर करा, अशी आमची सगळ्याची मागणी आहे. आमची सरपंच बोलतो.
आज रास्ता रोको करण्याचा सर्व शेतकऱ्यां शेतकऱ्यांचा जो आक्रोश आहे त्या आक्रोशामागं फार मोठं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे आणि ह्या सरकारच्या धोरणाच्या विरोधामध्ये उपोषण आहे. सरकारचं धोरण आहे की आपत्तीमध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा जेव्हा पाऊस त्या मंडळावर जास्त होईल तेव्हा आठ हजार पाचशे रुपये द्यायचे. आठ हजार पाचशे रुपये जर त्या शेतकऱ्यांना द्यायचे म्हणलं तर एकरी किती रुपये मिळतील तुम्हाला? तीन हजार रुपये. सोयाबीनच्या बॅगची किंमत जर सरकार देत असेल त्या धोरण ह्या तीन हजार बॅग देण्या तीन हजार रुपये देण्याच्या धोरणाच्या विरोधामध्ये आम्ही आज तीव्रपणे आंदोलन उभारलंय. या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेब सुद्धा या जिल्ह्यामध्ये आहेत, लातूर जिल्ह्यामध्ये. त्यांना विनंती आहे की किमान हेक्टरी पंजाब सरकारने काल परवा एन डी आर एफ मधून एकोणचाळीस हजार रुपये पर हेक्टर दिलं, तर किमान ह्या भागामध्ये मराठवाड्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालंय त्या ठिकाणी पन्नास हजार रुपयाची मदत द्यावी. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे ह्या भागामध्ये सर्वात मोठी मदत होणारी म्हणजे पीक विम्याची. आता पीक विम्याचे ती चार ट्रिगर उडवून टाकले ह्यांनी, म्हणजे धोरणामध्ये शेतकरी कसा मरतो हे ह्या माध्यमातून आम्हाला सांगायचे आहे, ह्या आंदोलनाच्या माध्यमातून. जर शंभर टक्के जर पीक विमा आता काही कुठले कापणी प्रयोग ठेवायची गरज नाही, पहिले ट्रिगर उघडले. ट्रिगर उडवण्याचा उद्देश काय? सरकार आणि कंपनीचं एक एकत्रीकरण पैसे खाण्याचं काय काय अशी शंका येते आणि सरकारने परत परत ट्रिगर ठेवले पाहिजेत आणि कुठलीच कापणी प्रयोग कापणी प्रयोग न करता जेवढी का विम्याची बावन्न हजार सहाशे रुपयाची रक्कम आहे शेतकऱ्यांना सरसकट खात्यावर दिलं पाहिजे. आणि ह्याच्या पाठीमागचा हा आंदोलन करण्याचा सर्वात मोठा उद्देश आहे हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळाली पाहिजे आणि विमा हा सरसकट मिळाला पाहिजे. हा पाठीमागचा हा आंदोलनाचा उद्देश आहे. हा संदेश मुख्यमंत्र्यांपर्यंत जावा आणि माननीय मुख्यमंत्री निलंग्या तालुक्या आहेत आणि जाता जाता इथल्या रास्ता रोकोलाही भेट देऊन सरकारची ठोस उपाययोजना, सरकारने काय उपाय केलेत, किती निधीची तरतूद केली आहे हे सांगण्यासाठी त्यांनी इथे भेट द्यावं.
अशाच न्यूज पाहण्यासाठी V K news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा.